नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर काल तर तुम्ही ब्लॉग बघितला की आम्ही स्टेशनला पोहोचलो. त्याच्यानंतर मग गाडी केली आणि त्याने घरी आलो. तर येतानाच इथला जो आर्मी एरिया जो आहे दिल्लीमधला, तर तो सगळा लागतोच जाताना आमच्या घराकडं. तर ते थोडंफार शूट केलेलं होतंच तुम्हाला आणि तुम्ही आता पाहिलेलं आहे ते. त्याच्यानंतर मग आम्ही घरी पोहोचलो. हर्षू बघा झोपलेलाच होता आणि इशूला पण झोप येऊन गेली होती गाडीमध्ये जाता जाता. आणि सिग्नल गावातून आल्यामुळे जास्त सिग्नल लागतो इथं. बाहेर बायपासने आलो नव्हतो आम्ही, इथून आतून आलो होतो, त्याच्यामुळे जास्त गर्दी वगैरे होती इथं. सिग्नलला थांबले आता आम्ही. तर आहे ना फायनली घरी येऊन पोचलो आम्ही. तर घरी बघा कसला राडा झालेला होता, पूर्ण धूळ अशी. आणि फौजी एकटे स्वयंपाक करून खात होते, त्याच्यामुळं तर किचन कट्टा एकदम असा खराब झालेला होता. आणि त्यांनी काय आवरलेलं पण नव्हतं तिथलं सगळं तसंच. तर खूप तर त्यांचं पण आहेच की ड्युटी करायची, त्याच्यानंतर आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा, हे होतंच. तसं एकट्या माणसाला ताण पडतोच, पण तरी पण मेस लावलेली परवडली असती. इतका किचन कट्टा तर घाण वगैरे झालेला होता. सो आता सगळं साफ करून घेते. झाडा पहिल्यांदा आहे ना मी गेल्यानंतर झाडून काढून घेतलं आणि झाडून वगैरे काढलं आणि इथलं सगळं बेड रिकामं केलं. आणि नंतर आहे ना फौजींनी सगळं धुवून घेतलं आणि मी नंतर त्याच्यातलं पाणी वगैरे काढलं सगळं आणि नंतर पुसून घेतलं कोरड्या कपड्यांनी. आणि फौजींनी खरंच खूप मदत करू लागितली, कारण एकटीला तर मला काही शक्य नव्हतं, कारण वजन उचलता येत नाही आणि असं खाली जास्त वाकून पण काम करायचं नव्हतं मला. त्याच्यानंतर आहे ना चांगलं बाहेर कडक ऊन पडलं होतं.
म्हणजे कपडे
जे आहेत ते दुपारून सगळे मी धुवून टाकले होते. त्याचबरोबर बेडशीट वगैरे आणि जे हातरायचं पांघरायचं होतं काही छोटं, तर फौजीने धुवून टाकलं होतं. त्यानंतर वाळत घालीन आता मी.
तर आता कपडे वगैरे धुवून टाकले मी आणि जे धुवायचे वगैरे आहेत तर ते ना सगळं इथं असं काढून ठेवलेले धुवायचे कपडे. आता फौजींची ड्युटी आहे तर त्यांच्या आहे ना आधी जो ड्रेस आहे तर त्याला आहे ना इस्त्री करून घेते. आणि इशू गेलेली आहे स्कूलला, तिला नाश्ता करून दिला, त्याच्याबरोबर डबा वगैरे दिला तिचा. आणि फौजी गेलेले आहेत आता इशूला सोडायला, हर्षू आणि ते दोघं जण. तर चला तर मग आता हे ना आधी आवरून घेते, त्यानंतर मला तर स्वयंपाक पण करायचे. आणि काल रात्रीच पूर्ण अशी घराची साफसफाई चकचकीत सगळं करून ठेवलं, भांडे वगैरे घासलेले आहेत आणि त्याच्यानंतर फ्रीज तेवढं क्लीन करायचं राहिलेले तर ते करेन आता हळूहळू. बाकीचं सगळं तर ठेवलेलं आहे मी नीट. हे बघा भांडे सगळे घासून ठेवलेले आहेत, आता फक्त लावायचेत भांडी. आणि एक इथलं हे जी ट्रॉली आहे ना तेवढी करायची राहिलेली आहे. बाकी काल रात्रीच फळं वगैरे भाजी वगैरे आणली फौजींनी, सगळं ठेवलेलं आहे. इथलं पण सगळं साफ करून घेतलेलं आहे मी. आणि देवघराची आज छान अशी देवपूजा वगैरे करून घेते, सगळं तिथलं पण आवरायचे. आज घटस्थापना आहे तर म्हणलं आधी त्यांच्या जे फौजींचे युनिफॉर्म ते प्रेस करून घेतली, त्याच्यानंतर मग आता देवघरातलं सगळं आवरून घेते मी.
आता हे प्रेस करून घे. अशी देवपूजा वगैरे करून घेतली आणि अखंड दिवा पण लावलेला आहे मी. आता रांगोळी वगैरे काढली, त्याच्यानंतर मग बाहेरच्या साईडला पण देवपूजा म्हणजे रांगोळी वगैरे काढली बाहेरच्या साईडला. छान वाटतं, प्रसन्न. आणि आता भाकरी करते मी. हे घरून आणलेलं जे पीठ आहे त्याच्या इकडे 3-4 भाकरी झालेल्या आहेत. आणि आता मिरचू करून घेणार आहे. मिरचू आणि भाकरी आज असं जेवण बनवणार आहे मी. आज होते घटस्थापना, तर घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता बोलते तुम्हाला भाकरी झाल्यानंतर. तर भाकरी झालेल्या आहेत तिथं माझ्या. आणि इकडच्या साईडला आपलं गावरान पद्धतीचं मिरचू जे आहे तर ते आता हे करून घ्यायचे. हे जे मिरचू आहे ना तर ते फुलपात्राने मी आता बारीक करून घेणार आहे, मग तयार होईल खाण्यासाठी. आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला टिकली दिसत नसेल कारण ते टिकली जी आहे तर हर्षने काढून घेतली होती. हर्षसाठी तर पेरू कापून ठेवला आहे मी. आणि ह्याचं बघा काय चाललंय, पाणी घेतोय तो बॉटलमध्ये.
ब्लँकेट वगैरे छोटेसे वाळले सगळे उशीच्या खोळात ते आणून ठेवले. ही कपडे वगैरे वाळलेले आणि बाकीचं जे सतरंजी वगैरे आहेत ना ते धुवून वाळायला घातलेली. आणि इथं तसे सगळं धान्य होतं, उन्हाला टाकलं होतं मग अशी मी. आता ऊन गेले, सगळ्याला ना किडे लागले आता. डाळी वगैरे आहेत, थोडे वेळ राहू देते बाहेरच म्हणजे किडे निघून जाते. आणि कुबेरक्षीचं झाड किती छान वाढलं.